महाराष्ट्रातील सर्व तमाम शेळीपालक बंधू भगिनींना माझा नमस्कार. Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपला अर्धबंदिस्त शेळीपालन. अर्धबंदिस्त म्हणजे निम्म घरी चारा आणि निम्मा शेतामध्ये फिरायला नेणे, त्याला म्हणतात अर्धबंदिस्त. तर अशा पद्धतीनं आपलं मित्रांनो अर्धबंदिस्त शेळीपालन आहे. बघू शकता सर्व खूप मोठं पटांगण आहे आपलं. जवळपास तुम्हाला सांगतो 100 बाय 100चा आपला goat farm आहे. लांबी रुंदी 100 बाय 100ची आहे आणि खूप मोठं पटांगण आहे मित्रांनो. याच्यामध्ये शेळ्या अगदी मस्तपैकी ते फिरतात, खातात, चारा खातात. मध्ये दावण आहे, गव्हाण आहे, मध्ये आतमध्ये गव्हाणी आहेत. तर अशा पद्धतीनं आपलं गोट फार्मची रचना आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजचं खास वैशिष्ट्य म्हणजे माझा बिटलचा मेल. आजच्या व्हिडिओचं खास आकर्षण मी तो तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघा समोर तो भिंतीवरती उभा राहून जांभळीचा पाला खातोय. तो माझा खास आकर्षण आज बिटलचा मेल ह्या व्हिडिओचं आज खास आकर्षण असणार आहे. तर त्या बिटलच्या मेलची थोडी मी माहिती या व्हिडिओच्याद्वारे देते मित्रांनो. बघू शकता हा माझा बिटलचा मेल. तर मित्रांनो आता तो आहे ना 14 महिन्याचा झालेला आहे आणि अजून दात त्याने लावलेला नाही मित्रांनो. आणि शेळ्यांवरती सुद्धा आपण अजून सोडलेला नाही आहे त्याला. आता फक्त आपण बाहेर काढला आहे त्याला, नाहीतर तो आतमध्येच बांधून असतो. तर मित्रांनो वैशिष्ट्य त्याचं असं म्हणजे घरच्या शेळीपासून, गावरान शेळीपासून आपण तयार केलेला हा टॉप क्वालिटी बिटल झालेला आहे मित्रांनो. एकदम प्युअर आकर्षण. आणि याचं विशेष म्हणजे मित्रांनो याची मागणी झालेली आहे 32,000पर्यंत. 32,000ला याची किंमत झालेली आहे. 14 महिन्याचा आहे आणि माझी अपेक्षा आहे 35-36 हजार यावं म्हणून, अशी माझी अपेक्षा आहे. तर मित्रांनो 32,000ला याला बेनूसाठी खूप जणांचे मला फोन आले होते, म्हणे दादा 32,000ला द्यायचं असेल तर बघा. तर मी म्हटलो नाही जमणार, मला 36 ते 35 हजार माझी शेवट अपेक्षा आहे, याच्यापेक्षा कमी नाही द्यायचा. तर मित्रांनो खूप सुंदर अशा क्वालिटीचा बिटल आहे तो आणि आपण काय कुठून आणलेला नाही मित्रांनो. हा आपण आपल्या घरच्या गावरान शेळीला प्युअर बिट्टल क्रॉस केला होता आणि त्याच्यापासून हा प्युअर बिट्टल झालेला आहे. पार्शियम बिट्टल जर कुठून आणलेला आहे असा बिटल आहे हा. तर.